हाय फ्रेंड्स, नमस्ते. सगळ्यांच्या मनापासून खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी बनवलेला आहे बाळासाठी सुपर हेल्थी असा पदार्थ, ज्याच्यामुळे बाळाला खूप सारे प्रोटीन्स, खूप सारं कॅल्शियम, आयर्न आणि बाळाचं वजन वाढण्यास मदत होईल. बाळाचं वजन एका आठवड्यात दुप्पट होईल. हंड्रेड पर्सेंट इफेक्टिव्ह असा हा पदार्थ मी बनवलेला आहे आणि बाळ आवडीने खाईल. तर बघूयात, बघायचं आहे ना कसा. तर मी तक्षला देते, रोज बनवून देते, तर तुम्ही सुद्धा तुमच्या बाळाला रोज बनवून देऊ शकता असा हा मॅजिक पदार्थ आहे. आणि ह्या पदार्थामध्ये एक मॅजिक इन्ग्रेडियंट आहे, तर तो कोणता ते बघण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर मग सुरुवात करूया. तर मी याच्यासाठी कोणते कोणते इन्ग्रेडियंट्स घेतले, इकडे मी घेतलं आहे पनीर, त्याच्यानंतर अर्धी वाटी, छोटी अर्धी वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी रवा आणि एक छोटी वाटी भरून दही घेतलेला आहे. त्याच्यानंतर कांदा, कोथिंबीर आणि टोमॅटो बारीक चॉप करून घेतलेले आहे. खूप बारीक चॉप करून घ्या, जेणेकरून आपल्या बाळाला ते खाता येईल किंवा बाळाला दात नसतात म्हणून बाळ इझिली डायजेस्ट करू शकेल, म्हणजे भाजताना त्याचं पाणी होईल इतकं बारीक चॉप करून घ्या. आपला जो मॅजिक इन्ग्रेडियंट आहे तो म्हणजे आहे पनीर. तर हो, पनीरमध्ये खूप सारे जास्त प्रमाणात कॅल्शियम असते, वेगवेगळ्या प्रकारचे व्हिटॅमिन्स असतात, व्हिटॅमिन ए, डी असे व्हिटॅमिन्स असतात. याच्यामुळे बाळाची जी ओव्हरऑल ग्रोथ आहे ती चांगली प्रकारे होत असते, म्हणून पनीर हे बाळाच्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहे. आता मी एक मोठा बाउल घेतलेला आहे आणि त्या बाउलमध्ये मी अर्धी वाटी रवा घालून घेणार आहे. रव्यामध्ये खूप सा जास्त प्रमाणात आयर्न आणि पोटॅशियम असते, त्याच्यामुळे बाळाचं हिमोग्लोबिन लवकर वाढतं आणि बाळाला रवा हा खूप इझिली डायजेस्ट होतो, म्हणून बाळाला रवा देणं फार चांगली गोष्ट आहे. त्याच्यानंतर मी इकडे घेतले अर्धी वाटी गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ सुद्धा बाळाला खाऊ घालणं किंवा बाळाच्या रोजच्या जेवणात चपाती देणं फार गरजेचं असतं, याने सुद्धा बाळाचं वजन वाढण्यासाठी मदत होत असते. आणि त्याच्यानंतर मी आपला जो मॅजिक इन्ग्रेडियंट आहे तो म्हणजे किसलेलं पनीर, ते घालून घेणार आहे. अशा प्रकारे मी आपण क्वांटिटी जास्त कमी घेऊ शकतो, आपल्याला जितके पराठे बनवायचे किंवा जितकं जास्त चिला बनवायचा आहे तसा. अशा प्रकारे मी तीन इन्ग्रेडियंट्स इथे घेतलेले आहे. आणि आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत दही. दही बाळासाठी खूप चांगलं आहे. तुम्ही रोज बाळाला छोटी वाटीभर दही खायला घातलं तर खूपच चांगली गोष्ट, कारण याच्यामध्ये जे बॅक्टेरिया असतात ते बाळाला खूप गरजेचे असतात. आणि याच्यामध्ये आता मी ॲड करणार आहे बारीक चॉप केलेला कांदा, बारीक चॉप केलेला टोमॅटो आणि बारीक चॉप केलेली कोथिंबीर. आता हे तीन इन्ग्रेडियंट्स मी याच्यामध्ये घालून घेणार आहे आणि चवीपुरतं मीठ घालून घेतलंय मी. आता अशा प्रकारे पूर्ण इन्ग्रेडियंट्स ॲड केलेले आहेत आणि अशा प्रकारे स्पूनने याला मिक्स करायचं हळूहळू.
आणि आपल्याला आता गरज पडणार आहे पाण्याची, कारण पाणी थोडंफार पाणी टाकून आपल्याला त्याला मिक्स करायचं आहे. तर हळूहळू पाणी टाका, एकदम सगळं पाणी टाकू नका, कारण एकदाच पाणी टाकलं तर त्याच्यात गुठळ्या होण्याची शक्यता असते. म्हणून एक छोटा ग्लासभर पाणी घेतलंय मी आणि अशा प्रकारे हळूहळू पाणी टाकत गेली आहे आणि त्याचा अशा प्रकारे घोल तयार करायचा आहे मिक्स करून. आधी घट्टसर असा मिश्रण तयार करून घ्या आणि मग हळूहळू थोडं थोडंसं पाणी ॲड करत जा, म्हणजे गुठळ्या पण होणार नाही आणि अशा प्रकारे स्मूथ बॅटर तयार होईल. आणि त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे त्याची तुम्ही कन्सिस्टन्सी ठेवा, जास्त पातळही नको आणि जास्त घट्टही नको, अशी मीडियम अशी कन्सिस्टन्सी तुम्ही ठेवा, म्हणजे त्याचा इझिली आपल्याला चिला तयार करता येईल. आता इकडे मी गॅसची फ्लेम ऑन करत आहे आणि आपला जो पॅन आहे तो गरम होण्यासाठी ठेवते. म्हणजे पॅन गरम झाल्यानंतर आपण लगेच चिला बनवणार आहोत आणि मी इकडे पॅन गरम होण्यासाठी ठेवलेला. पॅन गरम झाल्यानंतर तुम्ही पॅनवर अशा प्रकारे तूप पसरून घ्या आणि पराठा बनवताना किंवा चिला बनवताना तुम्ही बाळाच्या जेवणामध्ये किंवा कोणत्याही रेसिपीमध्ये तूप तुपाचाच वापर करा. बाळासाठी तूप खूप छान असतं आणि बाळाला रोज अर्धा चमचा तूप तुम्ही जेवणामध्ये दिलंच पाहिजे. अशा प्रकारे आपलं बॅटर एक ढवळून घ्या, एक मोठा चमचा घ्या, म्हणजे चिला बनवायला सोपं जाईल. आणि अशा प्रकारे आपण चिला बनवून घेतोय. अशा प्रकारे हळूच पसरवायचं, जिकडे जिकडे नसेल तिकडे परत घेऊन असं पसरून हळूवारपणे आपण त्याला फिरवायचं, म्हणजे जिथे त्याचा जो शेप आहे तो गोल आकार होण्यास मदत होईल. आणि पातळ पातळ पसरवा, म्हणजे व्यवस्थित भाजायला मदत होईल. आणि आपला रेडी झालाय असा बनवून चिला. आता तो मस्तपैकी मीडियम फ्लेमवर खमंग भाजू द्यायचा. ही सगळी प्रोसेस तुम्ही मीडियम फ्लेमवर करायची आणि चौबाजूंनी असं परत तूप लावून घ्या, म्हणजे इझिली आपल्याला तो निघेल, चिकटणार नाही. आणि भरपूर वेळ त्याला भाजू द्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये जे कांदा टोमॅटो आहेत हे सगळे असे भाजून निघले पाहिजे. आता मस्तपैकी एक साईड भाजून झाली, अशा प्रकारे आपण त्याला दुसऱ्या साईडवर करून घेतलंय. आणि दुसरी साईडसुद्धा मस्तपैकी तूप घालून तुम्ही बराच वेळ त्याला खरपूस असं भाजू द्या. आणि जेव्हा खमंग वास येईल आणि अशा प्रकारचा कलर येईल तेव्हाच आपला जो चिला आहे तो रेडी झाला असं समजायचं. आणि मध्ये मध्ये त्याला आपण उलथण्याने अशा प्रकारे दाबून घ्यायचं, जेणेकरून त्याच्यामध्ये ते कच्चं राहणार नाही, पूर्णपणे शिजून निघेल. आणि रेडी झालाय आपला चिला. तर आपण याला काढून घेणार आहोत एका डिशमध्ये. अशा प्रकारे मस्त छान खमंग वास येतोय आणि मऊ लुसलुशीत दिसायला पण फार सुंदर आहे. आपण आपल्या बाळाला याला सॉस सोबत देऊ शकतो किंवा चटणी किंवा दही सुद्धा देऊ शकतो. मी तक्षला नाश्त्याला रोज वेगवेगळ्या प्रकारचे चिला बनवून देत असते, तुम्ही सुद्धा द्या पौष्टिक असा चिला बनवून बघा, तुमचं बाळ सुद्धा एका आठवड्यात गुबगुबीत होईल. आणि शिवाय एकदा खाल्ल्यानंतर सतत बाळ म्हणेल की आई मला बनवून दे, कारण इतका टेस्टी चिला बनतो हा, हंड्रेड पर्सेंट मुलांना आवडणार म्हणजे आवडणार.
आणि अशा प्रकारे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Myself Taksh या चॅनलला सपोर्ट करा प्लीज. तुमच्या सपोर्टची फार आवश्यकता आहे. आणि Myself Taksh या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब.